आज 7 September 2025 रोजी येणारे खग्रास चंद्रग्रहण हे अत्यंत विशेष मानले जात आहे, कारण हे ग्रहण भारतासह आशिया, युरोप, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या खंडांमध्ये पूर्णपणे दिसणार आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत जातो आणि त्यावेळी चंद्र गडद लालसर रंगाचा दिसतो, ज्याला रक्तचंद्र असेही म्हटले जाते. आजचे ग्रहण भारतात पूर्णपणे दृश्यमान होणार असून त्यामुळे याबद्दल लोकांमध्ये विशेष उत्सुकता आहे. ग्रहणाचा सूतक काल दुपारी 1:55 वाजता सुरू झाला असून ग्रहण पूर्ण होईपर्यंत तो कायम राहील. धार्मिक दृष्ट्या सूतक काळात पूजा, पठण, जप, गृहकार्य किंवा कोणतेही मंगलकार्य करणे टाळले जाते. या काळात साधकांनी ध्यान, मौन किंवा मंत्रजप करून आपले मानसिक आणि आध्यात्मिक सामर्थ्य वाढवावे असे मानले जाते. आज रात्री 9:55 वाजता ग्रहणाची सुरुवात होईल. हळूहळू चंद्र पृथ्वीच्या सावलीत प्रवेश करत जाईल आणि रात्री 11 वाजून 1 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहण सुरू होईल. यावेळी चंद्र पूर्णपणे सावलीत जाईल आणि गडद लालसर रंगाने आकाशात उजळेल. हा रक्तचंद्र साधारण 82 ते 84 मिनिटे टिकेल. मध्यरात्री 11:42 वाजता ग्रहणाचा शिखरबिंदू असेल. नंतर सावली हळूहळू कमी होईल आणि चंद्र ग्रहणातून बाहेर पडेल. रात्री 12:23 वाजता खग्रास समाप्त होईल तर पहाटे 1 वाजून 26 मिनिटांनी ग्रहणाचा पूर्णतः समारोप होईल. हा संपूर्ण अनुभव भारतातील प्रत्येकाला पाहता येणार असून यामध्ये आकाश निरभ्र असेल तर चंद्राची लालसर छा स्पष्ट दिसेल. ग्रहणाच्या वेळी काय करावे याविषयी धार्मिक तसेच वैज्ञानिक दोन्ही दृष्टिकोन आहेत. धार्मिक परंपरेनुसार ग्रहणकाळात अन्नपदार्थ खाणे टाळले जाते, कारण त्यावेळी अन्नावर सूक्ष्मजीवांचा प्रभाव वाढतो असे मानले जाते. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असे नेहमी सांगितले जाते. त्यांना घराबाहेर जाणे, धारधार वस्तू वापरणे किंवा कठीण कामे करणे टाळावे असे सांगितले जाते. ग्रहणकाळात देवपूजा, आरती, मंत्रजप टाळले जातात, पण काही परंपरेनुसार मंत्रजप केल्यास त्याचा फलाधिक्य वाढतो असेही मत आहे. त्यामुळे ग्रहणकाळ साधकांसाठी विशेष मानला जातो. वैज्ञानिक दृष्ट्या मात्र ग्रहण पाहणे सुरक्षित आहे आणि डोळ्यांवर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. चंद्रग्रहण पाहण्यासाठी विशेष संरक्षणाची आवश्यकता नसते. त्यामुळे आजच्या रात्री आकाशाकडे पाहून या विलक्षण नैसर्गिक घटनेचा आनंद घ्यावा.
ग्रहणकाळात काही उपाय करणे लाभदायक मानले जाते. अन्न पदार्थ झाकून ठेवावेत किंवा त्यामध्ये तुळशीची पाने ठेवावीत असे सांगितले जाते. ग्रहणानंतर स्नान करून शरीर शुद्ध करावे आणि देवपूजा करून मंत्रजप करावा. तसेच दानधर्म केल्यास विशेष पुण्य लाभते असे धार्मिक ग्रंथांमध्ये नमूद केले आहे. ग्रहणानंतर जेवण करणे अधिक शुद्ध मानले जाते. आरोग्याच्या दृष्टीनेही ग्रहणकाळ संपल्यानंतर शरीर शुद्ध करण्यासाठी स्नान केल्याने ताजेपणा जाणवतो. आजचे खग्रास चंद्रग्रहण सिंह आणि कन्या राशींवर विशेष परिणाम करणारे मानले जाते, पण प्रत्यक्षात प्रत्येक राशीच्या व्यक्तींना याचा काही ना काही प्रभाव जाणवेल. वृषभ आणि मिथुन राशींना आर्थिक बाबतीत नवीन संधी निर्माण होतील. कर्क राशीसाठी आरोग्याची काळजी घेण्याची वेळ आहे. सिंह राशीच्या व्यक्तींनी भावनिक स्थैर्य राखावे. तुला राशीसाठी कौटुंबिक जीवनात बदल येऊ शकतो. वृश्चिक राशीसाठी नोकरीत नवी संधी, तर मकर राशीसाठी प्रवासाचे योग दिसतात. कुंभ राशीसाठी नातेवाईकांशी जुळवून घेण्याची वेळ आहे, तर मीन राशीसाठी आध्यात्मिक वाढीसाठी हा काळ लाभदायी आहे. वैज्ञानिक दृष्ट्या आजचे चंद्रग्रहण पृथ्वी, चंद्र आणि सूर्य या तीन खगोलीय वस्तूंच्या सरळरेषेत येण्यामुळे घडते. पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये आल्यावर पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि त्यातून ग्रहण होते. यावेळी पृथ्वीच्या वातावरणातील प्रकाश वक्री होऊन फक्त लाल रंगाचे किरण चंद्रावर पडतात आणि त्यामुळे चंद्र लालसर दिसतो. या दृश्याला रक्तचंद्र असे म्हणतात. हे दृश्य अत्यंत आकर्षक असून जगभरातील वैज्ञानिक, खगोलप्रेमी आणि छायाचित्रकार याकडे विशेष लक्ष देतात. सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही ग्रहणाचा महत्त्वपूर्ण प्रभाव आहे. भारतात ग्रहणकाळात अनेक ठिकाणी मंदिरांची दारे बंद होतात आणि ग्रहणानंतर शुद्धीकरण करून पुन्हा पूजाअर्चा सुरू केली जाते. भक्तगण नदीकाठी, समुद्रकिनारी किंवा घरच्या घरी स्नान करून मंत्रजप करतात. काही लोक ग्रहणकाळात मौन पाळतात, तर काही जण ध्यानधारणा करतात. ग्रहणानंतर केलेले दान आणि पुण्यकर्म अत्यंत फलदायी ठरते असे मानले जाते. एकंदरीत पाहता आजचे चंद्रग्रहण खगोलीय तसेच धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे ग्रहण आपल्याला विश्वाची विशालता, त्यातील हालचाली आणि नैसर्गिक नियमांची जाणीव करून देते. धार्मिक दृष्ट्याही हा काळ आत्मचिंतन, आत्मशुद्धी आणि साधनेसाठी अनुकूल असतो. अशा या विलक्षण खगोलीय घटनेचा आपण प्रत्यक्ष साक्षीदार होऊ शकतो हेच मोठे सौभाग्य आहे.
ग्रहणकाळात संयम बाळगून, आध्यात्मिकतेकडे वळून आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून या घटनेचा आनंद घेणे हेच योग्य ठरेल. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आम्हाला पुढे अधिक प्रेरणादायी, माहितीपूर्ण आणि भक्तिमय विषयांवर लेखन करण्यासाठी बळ देतो.